नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही पोचलोय घनगडच्या पायथ्याशी. हे बघा मग किल्ला. आणि <clears throat> आम्ही आता चढायला सुरुवात केली मित्रांनी सगळ्या. जाऊया आता पुढं असं इकडून. ओके,
तर जय शिवराय मित्रांनो, आम्ही आता आलोय घनगड किल्ला बघायला. आणि ज्यांनी ज्यांनी अजून tamhini घाटातला व्हिडिओ बघितला नाही त्यांनी लवकरात लवकर जावा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिल्या, जाऊन नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चलो. तर इथं बघू शकता मित्रांनो, आपण आत्ता पोचलोय घनेश्वर महादेव मंदिर. पिंड बघायला का इथली कसली भारी पिंड आहे. आणि इकडं विरगळ दिसतात आपल्याला. इथं बघू शकता तुम्ही, इकडे एक मंदिर आपल्याला दिसतंय आणि इथे एक मंदिर दिसतंय.
महादेवाच्या मंदिरापासून थोडं पुढं आल्यानंतर आम्हाला garjai देवीचं हे मंदिर बघायला मिळालं. मंदिरातील मूर्ती ही फार प्राचीन वाटत होती आणि या दीपमाळा तुम्ही बघू शकता, खूप उंच अशा.
दिसणारा नागतोडा,
दिसणारा न दिसणारा कुठं असतो?
न दिसणारा नागतोडा बघू शकता मित्रांनो. आणि इकडं व्ह्यू बघा फक्त भाई, व्ह्यू खतरनाक, नादच नाही करायचा.
2018ला वाटलेलं का रे लागतं असं काय तर.
garjai देवीच्या मंदिरापासून थोडं पुढं आल्यानंतर आम्हाला घनगड किल्ल्यावरचा हा फेमस पॉईंट बघायला मिळाला. इथे थोडी फोटोग्राफी करून आम्ही निघालो आता पुढे. घनगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला नेमका कोणी बांधला हे माहीत नाही, पण किल्ल्याचा प्रथम उल्लेख निजामशाहीत केलेला आढळतो. हा किल्ला कोळी सामंतांकडून अहमदनगरच्या निजामशहाकडे आला. पुढे निजामशाहीच्या ऱ्हासानंतर हा किल्ला आदिलशाहीतील सरदार ढमाळे देशमुख यांच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही सरदार असलेल्या ढमाळे देशमुख यांना स्वराज्यात सामील करून घेतले. त्याचबरोबर हा किल्ला 1647 साली स्वराज्यात सामील झाला.
पाण्याची टाकी इथं बघू शकता तुम्ही, पाण्याची टाकी इथं दिसतं. आणि आम्ही आता बुरुजापासून पुढं आलोय चालत, मी आता निघालो पुढं. खरं तर घनगड किल्ल्यावर आल्यानंतर ना तुम्ही जरा सावकाश या, कारण किल्ला जरी बारका असला तरी काळजाचा ठोका वाढवणार आहे. तुम्ही बघू शकता इथं हे इथलं बुरुज सगळं पडलेलं दिसतंय. गड किल्ल्यांची तटबंदी गड किल्ल्यांच्या रक्षणासाठी बांधली आहे, तुमची नावं गिरवायला नव्हे. खतरनाक लिहिले, तुम्ही बघू शकता.
थांब, तसाच तसाच थांब.
वा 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 वा, काय सुंदर नजारा आहे. असा वाटतोय स्वर्गाचा दरवाजा दिसतोय की काय.
हे बघ शैलेश, असा ही व्ह्यू घे जाते असं. ठीक आहे, ठीक ठेवू का?
हा सगळा भाग पठार आणि दरी आहे का?
चला जाऊ.
त्याला का तिथं ती तसा आहे, आडवा आहे रे, आडवा आहे.
कुठला माहिती आहे का? पलीकडच्या साईडला गेलो तिथं जाऊन आलो. गेल तर बघू आजा. हे असं आहे.
अरे तैल बाई लाईक काय तू
आता येईल पहिला जागा. हो.
घनगड किल्ल्यावरून आपण कोरीगड, सुधागड, सरसगड, तैलबैला असे अनेक किल्ले पाहू शकतो.
माहिती आहे का दगड पडलाय तिथं.
जरा
सगळ्यांचा फोटो काढायचा.
येड्या, तेच तर मेन पॉइंट आहे असं म्हण. तर मित्रांनो, आता आम्ही खाली उतरत आहे. म्हणजे खाली म्हणजे हे पाक खाली नाही, तो जो दगड पडलेला बघितला का नाही तुम्ही, तिथं जाणार आहे आता आम्ही. बघा इथं पाण्याचं टाक एक दिसते आपल्याला. चला, त्या काय दिसलं ना?
ठीक आहे.
ह्याच्या व्हॅली बघ केवढं कसं दिसतंय. हो मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, इथे एक भला मोठा दगड जो वरनं मी पडलेला दाखवला तुम्हाला मागाशी, तर तो इथं तुम्ही बघू शकता. इथनं व्ह्यू बघा भावांनो कसला भारी दिसतोय. नाद करायचा नाही भाई, नाद नाही करायचा.
काय करायला लागलाय रे?
काय भेळ काय?
भेळ करायला लागलाय. सन्नके, तू काय करायला लागलायस?
जेवणानंतरच एक मिष्ठान्नाच्या ऐवजी भेळीचा एक प्रकार बनवला
हा काय, बर बर चालतंय.
आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात असणारं एक रहस्यमय सौंदर्य अनुभवत आणि त्याचसोबत ह्या मित्रांच्या सोबत बसून
बर.
तू पुण्याचा आहेस का साधारणपणे?
नाही, ते Maharashtra तलाच नाही.
<laughs>
कर्नाटक पासिंग आहे.
होय.
पासिंग कर्नाटकचे.
नाही, पण असं काय जाणवत नाही असं मी असं समजतो स्वतः. टावेलाला दिसतोय. टावेल, अरे टावेलावर काय नसतं असं मी स्वतः समजतो. त्याच्या खाली एक उभा घालवील तो.
And on we'll go, through the wastelands, through the highways, and on.